स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण पोलीस भरती 2024चा ऑनलाईन अर्ज मोबाईलच्या माध्यमाने कसा भरायचा त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. या अगोदर आपण लॅपटॉपवरती कसा अर्ज भरायचा त्यावरती ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. जर तुम्हाला लॅपटॉपवरती बघायचं असेल तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण मोबाईलवरती ऑनलाईन अर्ज कसा भरायचा पोलीस भरतीचा त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. आता ही वेबसाईट तुम्हाला फक्त क्रोम ब्राउझरमध्येच ओपन करायची, ठीक आहे. आपलं क्रोम ब्राउझर असतं जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर हे जे क्रोम ब्राउझर दिसत आहे त्यावरतीच तुम्हाला आपली ही जी वेबसाईट आहे पोलीस भरतीची ती ओपन करायची आहे. इथे तीन लाईनींचं ऑप्शन असतं कोपऱ्यामध्ये, इथे तुम्हाला क्लिक करून डेस्कटॉप साईटचं ऑप्शन असतं, यावरती तुम्हाला क्लिक करायचे, म्हणजे इथे तुम्हाला टिक लावायची जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. त्यानंतर अशा प्रकारची ही वेबसाईट मोठी होऊन येईल. आता तुम्हाला सर्वप्रथम जाहिरात बघायची, तुम्हाला कुठं अर्ज भरायचा आहे त्या जागा बघायच्या, कॅटेगरीनुसार कुठे किती जागा आहे ही सविस्तर माहिती तुम्ही सर्वप्रथम बघून घ्या आणि त्यानंतरच ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करा. ऑलरेडी मी बघितलंय कुठं अर्ज भरायचा, सविस्तर माहिती माझ्याकडे आलेली आहे. आता मी डायरेक्टली फॉर्म भरायला सुरुवात करत आहे. तर थोडंसं झूम करायचं, इथे खाली तुम्हाला अशा प्रकारचं नवीन नोंदणी करा इथं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी. इथं नवीन नोंदणी वरती तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल. इथं ईमेल ID टाकायचा आहे, ठीक आहे. एक ईमेल ID तुम्हाला टाकायचा आहे, त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे, तोच पासवर्ड इथं तुम्हाला टाकायचा आहे, ठीक आहे. इथं आपल्याला पासवर्ड पुन्हा इथं टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला एक नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. आणि इथून पुढे आपण जो पण ईमेल ID द्याल आणि इथं पासवर्ड तयार कराल त्यानेच तुम्हाला लॉग इन व्हावं लागणार आहे. त्यासाठी पासवर्ड व्यवस्थित तुम्ही टाका, ठीक आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. आता नाव टाकताना काही विद्यार्थ्यांना इथं अडचणी येतात, जसे की इथं बघा, इथं मी स्वतः इथं अजय नाव टाकतोय, ठीक आहे. मी फक्त AJAY एवढंच टाईप केलेलं आहे, परंतु ऑटोमॅटिकली बाकी काही टाईप होऊन गेले, AJ Ajay अशा प्रकारचं इथं टाईप झालेलं आहे, परंतु मी फक्त अजय टाईप केले. पुन्हा तुम्हाला दाखवतो, जसं की इथं बघा मी एक टाईप करत आहे आणि इथं वरती दुसरं टाईप होत आहे, तर हे का होतं, ठीक आहे. याचं आपल्याला याचं सोल्युशन काय आहे, ठीक आहे. तर तुम्ही जर जे पण मोबाईलचं कीबोर्ड असतं ते वापरत नसाल आणि दुसरं कोणत्याही प्रकारचं ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल केलं असेल आणि ते कीबोर्ड वापरत असाल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं कीबोर्ड बदलायचं आहे, ठीक आहे. आता हे सविस्तर हे सर्व मी काढून टाकतो. आता कीबोर्ड बघा तुम्हाला बदलण्यासाठी, जसं की इथं मी क्लिक करून धरतो आणि इथं बघा आता मी मराठीचं कीबोर्ड वापरतोय. आता आपलं जे पण गुगलचं जे कीबोर्ड असतं किंवा मोबाईलचं कीबोर्ड असतं ते मी वापरणार. तर त्यासाठी इथं बघा सेकंड नंबरचं ऑप्शन आहे जी बोर्ड किंवा मोबाईलचं जे कीबोर्ड असतं जे तुम्हाला स्क्रीनवरती आता दिसत आहे ते आलेलं आहे, ठीक आहे. आता यामधून तुम्ही जी पण टायपिंग कराल तीच टायपिंग इथं होणार आहे, कोणत्या प्रकारचं दुसरं अक्षर इथं टाईप होणार नाही आहे. आता बघा मी इथं अजय नाव टाकतो, ठीक आहे. अजय झालं, त्यानंतर अशा प्रकारचं जे पण तुमचं पुढील नाव असेल ते तुम्ही इथं टाईप करू शकता, ठीक आहे. आता अजय नाव टाईप झाल्यानंतर इथं खाली ऑटोमॅटिकली इथं अजय नाव येऊन जाणार, ठीक आहे. अशा प्रकारचं तुम्हाला इथं टाईप करायचं आहे, तुमचं पूर्ण नाव, स्वतःचं पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली तुम्हाला लिंग तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल.
आणि त्यानंतर इथं आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे खाली, ठीक आहे. इथं आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला टिक लावायचे, इथं जे मार्क दिसत आहे यावरती टिक लावायचे. हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा टाकायचा आणि रजिस्टरचा ऑप्शन आहे खाली बघा, रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. हा कॅप्चा इथं खाली टाकायचा आणि रजिस्टरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर पुढील प्रोसेस काय असणार आहे सविस्तर माहिती तुम्हाला सांगून घेतो. पटकन रजिस्ट्रेशन मी करून घेतो. तर बघा, रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे एक नोटीस येईल आणि त्यावरती तुम्हाला फक्त ओकेवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला नोटीसमध्ये सांगितलेलं असतं, एकदा ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी रजिस्ट्रेशनची माहिती ती एडिट करू शकत नाही आहे. आणि त्यानंतर डायरेक्टली होम पेजवरती तुम्हाला अशा प्रकारचं रिडायरेक्ट केलं जातं आणि त्याच वेळेस तुम्हाला सांगितलं जातं जो ईमेल ID दिला आहे, मोबाईल नंबर दिला आहे, त्यावरती एक व्हेरिफिकेशन लिंक सेंड केली जाते, ठीक आहे. त्या लिंकवरती तुम्हाला व्हेरीफाय करावं लागतं. कशी लिंक येते किंवा काय मेसेज येतो ते तुम्हाला ईमेल मी ओपन करून दाखवत आहे, नाहीतर तुम्हाला डायरेक्टली जर म्हटलं तर तुम्ही स्वतःचा ईमेल ओपन करायचा, तिथे काय लिहिलेलं असतं ते देखील मी तुम्हाला सांगत आहे. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम 1 नंबरचा ईमेल येईल. आता ईमेल यायला कधी कधी 1-1 2-2 मिनिटं लागतात, तर तुम्हाला थोडंसं वेट करायचं आहे. महापोलीस नावाचा तुम्हाला इथं ईमेल येतो, त्यामध्ये तुम्हाला जास्त काय माहिती नसते, फक्त तुमचं नाव वगैरे असतं आणि खाली तुम्हाला ईमेल व्हेरिफिकेशनच्या खाली एक व्हेरीफाय नाव असतं किंवा एक लिंक दिली असते, ठीक आहे. व्हेरीफायवरती तुम्हाला क्लिक करायचं फक्त आणि त्यानंतर ईमेल ID तुमचा तिथे व्हेरीफाय होऊन जातो. एवढीच प्रक्रिया तुम्हाला करायची असते. ईमेल ID verify झाल्यानंतर तुमचा तो ईमेल ID इथे तुम्हाला टाकायचा आहे. स्क्रीनवरती तुम्हाला ईमेल ID टाकण्याचा ऑप्शन आहे, लॉग इनचा ऑप्शनमध्ये इथे ईमेल ID टाकून पासवर्ड इथे टाकायचा आहे. हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा इथे टाकायचा आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे, ठीक आहे. आता पटकन ऑलरेडी मी पहिलेच अकाउंट बनवून घेतलेलं आहे, एक फॉर्म ऑलरेडी भरलेला आहे, संपूर्ण माहिती मोबाईलवरती पुन्हा सांगत आहे. तर ऑलरेडी माझा ईमेल इथे व्हेरीफाय मी केलेला आहे, ठीक आहे. आता मी डायरेक्टली लॉग इन होऊन घेतो. तर बघा, अशा प्रकारचं लॉग इन झाल्यानंतर तुमच्याकडे पेज ओपन होऊन येईल. इथे फक्त तुमचा फोटो आणि इथं सही नसणार आहे, बाकी सविस्तर माहिती अशाच प्रकारची असणार आहे आणि इथे तुमचा फॉर्म भरलेला नसणार आहे, ठीक आहे. आता ही माहिती तुम्हाला दाखवत आहे. इथं फोटो वगैरे इथं थोडंसं मी ब्लर करेल, बाकी जर म्हटलं तर माहिती अशा प्रकारची तुम्ही बाकीची बघू शकता. जसे की पहिला जो आपण लॅपटॉपवरती व्हिडिओ बनवला होता तेव्हा SRPFचा संपूर्ण फॉर्म भरून दाखवला होता. आता तुम्हाला मोबाईलवरती फॉर्म भरायचा, हीच प्रक्रिया तुम्हाला मोबाईलवरती कशी करायची त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने मी दाखवणार आहे. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा, ठीक आहे. तर आता तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम जर म्हटलं तर इथं आपल्याला बघा अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अर्ज भरून घ्यायचा आहे. अर्ज भरून झाल्यानंतर तुम्हाला पुढे काय करायचं आहे, फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे. नाहीतर फोटो आणि सिग्नेचर तुम्ही आता देखील अपलोड करू शकता, नाहीतर नंतर केली तरी चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघा अर्ज आणि फोटो आणि सिग्नेचरचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे दोन ऑप्शन येतील, पदासाठी अर्ज करा आणि छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा. सर्वप्रथम पदासाठी संपूर्ण अर्ज भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही छायाचित्र आणि फोटो जरी अपलोड केला तरी चालेल. इथे अपलोड करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे फक्त.
आणि फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचे, बाकी जास्त काही प्रोसेस नाही आहे. फोटोची साईज आणि सिग्नेचरची साईज वगैरे दिलेली असते, त्या साईजमध्ये तुम्हाला रिसाईज फोटो करायचा आहे, सिग्नेचर रिसाईज करायचे आणि व्यवस्थित अपलोड करायचे आणि त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला इथे दिसेल आणि डायरेक्टली तुम्हाला अर्ज भरायला सुरुवात करायची. इथं पदासाठी अर्ज करा, इथे तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. ठीक आहे, इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे सर्वप्रथम जर म्हटलं तर स्वतःचं पहिलं नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, त्यानंतर इथे जर म्हटलं तर आपल्याला स्वतःचे झाल्यानंतर वडिलांचं नाव टाकायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आडनाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये. ठीक आहे, त्यानंतर आईचं नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, ऑटोमॅटिकली मराठीमध्ये खाली येऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर कोणत्या पदासाठी अर्ज भरायचा आहे ते पद तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. कोणत्या पदासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे ते पद तुम्हाला इथं आता अशा प्रकारचं सिलेक्ट करायचं आहे. जसे की पोलीस बॅट्समनसाठी इथं अर्ज भरायचा तर मी इथे हे सिलेक्ट करू शकतो, कॉन्स्टेबलसाठी अर्ज भरायचा तर कॉन्स्टेबल मी इथं सिलेक्ट करू शकतो. ठीक आहे, तर इथे बॅट्समन मी इथं सिलेक्ट करतो आणि त्यानंतर घटक. ठीक आहे, आता कोणत्या घटकामध्ये तुम्हाला कुठं अर्ज भरायचा आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करण्यासाठी विचारलं जात आहे. तर जो पण घटक तुम्हाला वाटत असेल यासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे तर तो घटक तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्हाला इथं प्रोसेस असणार आहे अर्ज भरण्याची. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे, फक्त या व्हिडिओला पूर्ण बघा. जसं की इथे मी मुंबई सिलेक्ट केलं आणि त्यानंतर पुढील पोस्टचं ऑप्शन आहे, मी यावरती क्लिक करणार. ठीक आहे, अशा प्रकारचं इथं माहिती टाकून तुम्हाला पुढील पोस्टचं ऑप्शन आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढील पृष्ठावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे पुढील ओपन होऊन येणार आहे. आता पुन्हा जर म्हटलं तर तुम्हाला इथं काय महत्त्वाची माहिती दिली आहे त्यानुसार तुम्हाला येस नो इथं सिलेक्ट करायचं आहे. तर चला सर्वप्रथम तुम्हाला इथं वाचायचं आहे, जी पण माहिती आहे तुम्हाला येस वाटत असेल तिथे येस करायचं, अदरवाईज नो वरती क्लिक करायचं आहे. जसं की खेळाडू आहात का नाही तुम्हाला येस नो इथं वाचायचं आहे आणि यावरती येस नो इथं सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं. त्यानंतर इथं अंशकालीन पदवीधर आहात का, येस नो इथं तुम्ही सिलेक्ट करणार. माजी सैनिक आहात का, येस नो. भूकंपग्रस्त आहात का, येस नो. होमगार्ड वगैरे आहात का, अनाथ, त्यानंतर इथं माजी सैनिक. ठीक आहे, यावरती तुम्हाला येस नो वरती सिलेक्ट करायचं आहे. प्रकल्पग्रस्त आहात का, येस नो. पोलीस पाल्य आहात का, येस नो. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्हाला येस नो इथे सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रवर्गातून अर्ज भरायचा आहे तो प्रवर्ग तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, कॅटेगरीचे विद्यार्थीसुद्धा ओपनमधून अर्ज भरू शकतात. ठीक आहे, अशा प्रकारचा अर्ज तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारचं हे आल्यानंतर आता इथं तुम्ही जी पण कॅटेगरी सिलेक्ट केली त्यानुसार इथं माहिती तुम्हाला विचारली जाईल. इथे तुम्हाला इथं काय टाकायचं आता जात जे प्रमाणपत्र असतं म्हणजेच आपलं कास्ट सर्टिफिकेट. ठीक आहे, कास्ट सर्टिफिकेटची इथं माहिती द्यायची, कास्ट सर्टिफिकेटचा नंबर द्यायचा आहे आणि केव्हा तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळालं त्याची दिनांक टाकायची. त्यानंतर खाली आल्यानंतर खाली तुम्हाला काय द्यायचं आहे, खाली बघा आता खालची माहिती तुम्हाला देत आहे. तर इथे तुम्हाला आता शिक्षण टाकायचं, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, कोणत्या शिक्षणावरती तुम्ही अर्ज भरणार आहे. जसं की याच्यासाठी आपल्याला फक्त 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, तर 10वी मी इथं सिलेक्ट करणार. ठीक आहे, आणि त्यानंतर जर म्हटलं तर तुम्ही दुसऱ्या पदासाठी अर्ज भरणार असाल, पोलीस आपलं शिपायाचं पद आहे ना तर इतर जे पद आहे SRPF झालं, ठीक आहे, आपलं बाकी जर म्हटलं तर आपलं जेल पोलीस झालं, याच्यासाठी 12वी पास आहे, तर 12वी पास तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं, बाकी काही वेगळे ऑप्शन नाही आहे. ठीक आहे, दिनांक टाकल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे, इथं दहावी आपण सिलेक्ट केली. त्यानंतर आपल्याला उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक टाकायचा आहे, म्हणजेच दहावीचं जे बोर्ड सर्टिफिकेट आहे, ठीक आहे, बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती उजव्या साईडला एक क्रमांक असतो 6 अंकी, तो क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे जन्मतारीख टाकायची. जन्मतारीख टाकण्यासाठी तुम्हाला फक्त यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर कॅलेंडर तुमच्याकडे ओपन होऊन येईल अशा प्रकारचं. आता इथे तुम्हाला जन्मतारीख इथे सिलेक्ट करायची, पुढे मागे घेण्याचं ऑप्शन आहे अशा प्रकारचं. जी पण जन्मतारीख असेल तुम्ही अशा प्रकारचं पुढे मागे घेऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्हाला पुढे मागे घेण्याचं ऑप्शन आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं सर्वप्रथम वर्ष सिलेक्ट करायचं, त्यानंतर इथं तुमचा जो पण महिना असेल तो महिना सिलेक्ट करायचा आणि त्यानंतर दिनांक सिलेक्ट करायची. त्यानंतर दिनांक अशा जन्मतारीख अशा प्रकारची येऊन जाईल आणि त्यानंतर पुढे तुमचं वय येईल. ठीक आहे, आणि बाकीची माहिती टाकून झाल्यानंतर इथं आपल्याला बघा पुढील पृष्ठ ऑप्शन आहे, इथे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा त्यानंतर अशा प्रकारचं पुढील पृष्ठ तुमच्याकडे ओपन होऊन येईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे ॲड्रेस टाकायचा आहे. तुम्ही डायरेक्टली जर म्हटलं तर तुम्हाला अशा प्रकारचं जर म्हटलं तर इमारत क्रमांक नाही तर जे गल्ली नंबर वगैरे असतात ते नसेल तर तुम्हाला आपण आपल्या गावामध्ये राहत असाल तर डायरेक्टली काय टाकायचं, ॲट पोस्ट, तुमच्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव आणि जिल्ह्याचं नाव. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्हाला टाकायचं, म्हणजे कुठं राहता, तुमचा पोस्ट कोणता आणि बाकीची माहिती, ही माहिती अशा प्रकारचं टाकायचं. सविस्तर माहिती तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला राज्य सिलेक्ट करायचं आहे, आपलं महाराष्ट्र राज्य. त्यानंतर राज्य सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली इथं जिल्हा सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन येतं. तुम्ही अहमदनगर जिल्हा नाही तर दुसरा इतर तुमचा जो पण जिल्हा असेल तो सिलेक्ट करणार. त्यानंतर तालुका जो पण असेल तुमचा तालुका तुम्ही इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर इथं तुमचं गावाचं नाव टाकायचं आहे, मुक्काम पोस्ट. ठीक आहे, पोस्ट कोणता आहे तो पोस्ट टाकायचा. ठीक आहे, तुमचं गाव असेल तर तुमच्या गावाचंच नाव टाकायचं आहे, नाही तर दुसरा असेल तर दुसरा पोस्ट टाकायचा आहे, जे पण गावाचं नाव असेल ते गावाचं नाव टाकायचं आहे. आणि त्यानंतर ॲड्रेसचा जो पण पिनकोड आहे तो पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे. इथे जी माहिती टाकलेली असते ती तुमची सध्याची राहण्याची माहिती असते, म्हणजे जिथं तुम्ही राहता ती माहिती दिलेली असते. जर तुमचा हाच पत्ता कायमस्वरूपीचा पत्ता असेल तर तुम्हाला फक्त इथे टिक लावायची. ठीक आहे, इथे एक टिक लावण्याचा ऑप्शन आहे. इथे टिक लावल्यानंतर वरती जो ॲड्रेस टाकलेला असतो तोच खाली गृहीत धरला जातो आणि हे जे ऑप्शन आहे इथून निघून जातं. ठीक आहे, आणि हे जर सर्व झाल्यानंतर पुढील पृष्ठाचं ऑप्शन आहे, पुढील पृष्ठावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचा वेगवेगळा ॲड्रेस असेल तर इथं सध्याचा राहण्याचा पत्ता टाकायचा आणि कायमस्वरूपी राहण्याचा पत्ता खाली टाकायचा. हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं असणार आहे. हे ॲड्रेस व्यवस्थित टाकल्यानंतर पुढील पृष्ठ यावरती क्लिक करायचं आहे. तर बघा पुढील पृष्ठावरती क्लिक केल्यानंतर पुढील पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. इथे धर्म तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, साई, जैन, ख्रिश्चन जे पण असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, हिंदू मी इथे सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर तुमची जात तुम्हाला माहीत असेल तर जात तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, टाकू शकता. त्यानंतर पोटजात जर माहीत असेल तर पोटजात तुम्ही इथं देऊ शकता, नाही टाकलं तरी काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तुम्हाला फक्त धर्म इथे सिलेक्ट करणं गरजेचं होतं. त्यानंतर पुढे तुम्हाला इथं माहिती विचारले, इथं जर म्हटलं तर त्यामध्ये तुम्ही येत असाल, जसं की इथं आता सध्या सैन्य दलामध्ये तुम्ही सेवेत आहात का, येस नो इथं तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला इथं कंपल्सरी द्यावं लागणार आहे. इथं महाराष्ट्राचे आदिवासी आहात का तुम्ही, ठीक आहे. तर आदिवासी असाल तर तुम्हाला येसवरती क्लिक करायचं आहे, होय. आणि त्यानंतर पुढे अशा प्रकारचा ऑप्शन येईल. इथे तुम्हाला नंबर टाकायचा आहे. नंबर कोणता टाकायचा आहे, डोमासाईल सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे, ठीक आहे. डोमासाईल सर्टिफिकेटचा नंबर टाकल्यानंतर पुढे तुम्हाला काय करायचं, दिनांक, ते डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला कधी भेटलं ते तुम्हाला टाकायचं आहे, ठीक आहे. अशा प्रकारची इथं माहिती द्यायची. बाकी तुम्हाला इथं खाली आल्यानंतर तुम्हाला इथं हे झाल्यानंतर इथं बघा तुम्हाला इथं आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही यस ऑलरेडी ते आरक्षणाच्या डिटेलमध्ये टाकलेलं असतं, त्यामुळे तुम्ही आरक्षण नो केलं असेल तर इथे हे ऑप्शन ऑटोमॅटिकली नन असणार आहे, इथं काहीच करण्याची गरज नाही आहे. जर यस केलं असेल तर त्याचे सर्टिफिकेट जे भेटतं तुम्हाला आरक्षणाचं, ठीक आहे, तर त्या सर्टिफिकेटविषयी माहिती द्यायची आहे. ते सर्टिफिकेट तुम्हाला कधी भेटलं आणि त्याचा नंबर तुम्हाला टाकणं गरजेचं असतं, ठीक आहे. अशा प्रकारची ही माहिती द्यायची आणि बाकी इथं जास्त माहिती काही टाकण्याची गरज नाही आहे. खाली आल्यानंतर इथं नॉन क्रिमिलेयरचं आहे, ठीक आहे. नॉन क्रिमिलेयरसाठी तुम्हाला इथे कॅटेगरी दिली आहे, या कॅटेगरींनाच हे लागू असतं. SC ST कॅटेगरीसाठी नसतं, तर मी डायरेक्टली नाहीवरती क्लिक करतो, ठीक आहे. नाहीवरती क्लिक केल्यानंतर हे ऑप्शन ऑटोमॅटिकली इथून निघून जाईल, ठीक आहे. आणि जर तुम्ही येसवरती क्लिक केलं तर तुम्हाला जे सर्टिफिकेट मिळतं त्याचा नंबर टाकायचा आणि ते कधी मिळालं ते टाकायचे, जास्त काही इथं माहिती इथं टाकायची नाही आहे. त्यानंतर पुढे विचारलं आहे पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता तुम्ही पूर्ण करत आहात, इथं होय करायचे आणि त्यानंतर इथे सुद्धा तुम्हाला होय करायचे, ठीक आहे. अशा प्रकारचं होय होय झाल्यानंतर इथं बघा तुम्हाला इथं काय विचारलं आहे, NCC certificate असेल तर येस करायचं, अदरवाईज नाही इथं क्लिक करायचं. पुढे काय विचारले, आपल्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहेत का, ठीक आहे, असेल तर येस करायचं, अदरवाईज नाही इथं क्लिक करायचं, ठीक आहे. अशा प्रकारचं नसेल तर अशा प्रकारचा एरर येईल की तुम्हाला 2 वर्षामध्ये तुम्हाला पुढे जर तुम्ही कामाला लागला यामध्ये, ठीक आहे, तर 2 वर्षामध्ये तुम्हाला तो परवाना सादर करावा लागणार आहे, म्हणजे जे लायसन आहे ते काढून घ्यावं लागणार आहे, ठीक आहे. हे तुम्हाला इथपर्यंत समजून आलं. त्यानंतर आपल्याकडे संगणक हाताळण्याचे एखादं प्रमाणपत्र आहे का, ठीक आहे, असेल तर येस करा, अदरवाईज नो वरती क्लिक करा, ठीक आहे. आता सध्या तुम्हाला काहीच द्यावं लागणार नाहीये, हे देखील मी तुम्हाला आता सांगत आहे, ठीक आहे. फक्त तुम्हाला विचारलं जात आहे, येस नो तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांविषयी इथं माहिती आहे, जर त्यामध्ये येत असेल तर येस करा, अदरवाईज नो वरती क्लिक करा. ही सविस्तर माहिती टाकून झाल्यानंतर पुढील पृष्ठ यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर पुढील पेज तुमच्याकडे अशा प्रकारचं ओपन होऊन येईल. बघा डायरेक्टली आता शेवटचं पेज आता आपण आलेलो आहे. इथं फक्त शैक्षणिक माहिती टाकायची, फोटो आणि सिग्नेचर ऑलरेडी अपलोड केला असेल तर आता फक्त तुम्हाला पेमेंट करावं लागेल, ठीक आहे. आता इथे तुम्हाला शैक्षणिक अर्हतामध्ये दहावीची माहिती द्यावी लागणार आहे. दहावी आपण सिलेक्ट केलं, दहावी तुम्ही कोणत्या बोर्डातून पासआउट केली ते बोर्डाचं नाव टाकायचं, ठीक आहे. अशा प्रकारचं तुम्ही तुमच्या बोर्डाचं नाव इथे टाकू शकता. अशा प्रकारचं मी पुणे बोर्ड टाकला. त्यानंतर उत्तीर्ण पास, ठीक आहे. त्यानंतर इथं उत्तीर्ण झाल्याचं वर्ष तुम्हाला इथे टाकायचं आहे, तुम्ही कोणत्या वर्षी दहावी उत्तीर्ण केली ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर प्राप्त गुण, किती गुण मिळाले, टोटल गुण तुम्हाला इथे टाकायचे, जसे की इथं 378 गुण मिळाले होते तर 378 आणि त्यानंतर एकूण गुण किती गुणांचा पेपर होता, 500 गुणांचा, ठीक आहे. 500 गुण इथं मी टाकले, ते 500 पैकी 378 गुण मिळाले याचा असा अर्थ होतो. त्यानंतर इथं आपल्याला ग्रॅज्युएशन तुमचं झालं आहे का, येस नो इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता, ठीक आहे. ग्रॅज्युएशन झालं असेल तर येस करायचं. त्यानंतर कशामधून ग्रॅज्युएशन झालं ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे अशा प्रकारचं. नसेल झालं तर डायरेक्टली नाही वरती तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे, इथं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर येस करायचं, अदरवाईज नाही वरती क्लिक करायचं.
त्यानंतर पुढे आपल्याला काय म्हटलेलं आहे, इथे बघा, पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीमध्ये तुमची निवड नाही झाली तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या ज्या आस्था असतात, ठीक आहे, त्यांच्यावरती जर म्हटलं तर तुम्हाला काम दिलं जातं मुलाखत घेऊन आणि हे काम जे असतं कंत्राटीवरती असतं, ठीक आहे. कंत्राट भरतीसारखं काम असतं, तुम्हाला काही दिवसांचा कंत्राट दिला जातो, म्हणजे कंत्राट भरतीसारखं एक काम असतं, ठीक आहे. आणि त्याचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे का, ते काम करण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात का, जर तुमची निवड नाही झाली तर तुम्ही येस नो इथं तुमच्या मनानुसार इथं करू शकता. करायचं असेल तर येस करायचं, अदरवाईज नाहीवरती क्लिक करायचं. त्यानंतर इथं प्रतिज्ञापत्र, तुम्ही काय प्रतिज्ञा करताय ती व्यवस्थित वाचून घ्यायची. इथे तुम्हाला खाली टिक लावण्याचं ऑप्शन आहे, टिक लावायची आणि त्यानंतर इथे तुम्हाला इथं बघा अर्जाचे दृश्य आपल्याला बघण्यासाठी ऑप्शन आहे, तर इथे तुम्हाला क्लिक करायचे. तुमचा अर्ज तुम्ही कसा भरलाय तो अर्ज संपूर्ण तुमच्याकडे येऊन जाईल. एकदा बघून घ्यायचं, कारण एकदा इथं जतन करावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही एडिट करू शकत नाहीये, त्यामुळे एकदा संपूर्ण जो अर्ज आहे तो व्यवस्थित बघून घ्यायचा, ठीक आहे. तुम्हाला वाटत असेल बरोबर आहे, सर्वप्रथम इथे क्लिक करून त्यानंतर जतन करा यावरती क्लिक करायचे. इथे बघा तुम्हाला काय म्हटलेलं आहे, कृपया एकदा माहिती पुन्हा तपासून घ्या. एकदा जतन केलेली माहिती तुम्ही पुन्हा संपादित करू शकत नाहीये, म्हणजे एडिट करू शकत नाहीये. त्यामुळे सर्वप्रथम तुम्ही अर्जाचे जे पूर्वदृश्य आहे ते बघून घ्या, म्हणजे अर्ज पूर्ण व्यवस्थित बघून घ्या आणि त्यानंतर इथं ओकेवरती क्लिक करा, संपादित म्हणजे जतन करा, ठीक आहे. त्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारचा टोकन क्रमांक येऊन जाईल, ओकेचं ऑप्शन आहे, ओकेवरती तुम्हाला क्लिक करायचे. ऑटोमॅटिकली तुम्हाला डायरेक्टली अशा प्रकारचं होम पेजवरती सेंड केलं जाईल. आता स्क्रीनवरती बघा, मी एका अर्जाचं पेमेंट केलेलं आहे, ठीक आहे. आता पेमेंटची प्रोसेस देखील मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. पेमेंट करण्या अगोदर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करण्यासाठी तुम्हाला इथे वरतीच क्लिक करायचं आहे, ठीक आहे. इथे वरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करण्यासाठी ऑप्शन आहे, इथे क्लिक करून तुम्ही फोटो आणि सिग्नेचर अपलोड करून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे फोटो आणि सिग्नेचर अशा प्रकारचे दिसतील. आता तुम्हाला काय करायचं, फक्त पेमेंट करायचं आहे आणि फॉर्मची प्रिंट घ्यायची. जसे की एका अर्जाचं मी पेमेंट केलेलं आहे याची इथं बघा तुम्ही इथं प्रिंट घेऊ शकता, इथं रिसिप्ट घेऊ शकता, म्हणजे पेमेंटची रिसिप्ट घेऊ शकता. तुमचा नंबर दिसेल, ॲप्लिकेशन नंबर आणि बाकीची माहिती तुम्हाला दिसेल. जोपर्यंत तुम्ही फॉर्मचं पेमेंट करत नाही, ॲप्लिकेशनची प्रिंट घेत नाही, तोपर्यंत तुमचा अर्ज स्वीकृत केला जाणार नाही, स्वीकारला जाणार नाही, हे देखील तुम्हाला माहिती असणं गरजेचं असणार आहे, ठीक आहे. आता तुमचा अर्ज पूर्ण भरून झाला आहे, तुमचं पेमेंट तुम्हाला इथे दिसेल, किती पेमेंट करायचं आहे, सविस्तर माहिती तुमच्याकडे आलेली आहे. फक्त पेमेंट करायचं आणि प्रिंट घ्यायची. आता तुम्हाला पुन्हा सांगतो, जर एकापेक्षा जास्त अर्ज भरायचा असेल तर पुन्हा तुम्हाला फक्त लॉग इन व्हायचं आहे, ठीक आहे. लॉग इन झाल्यानंतर पुन्हा इथेच क्लिक करायचं आहे, इथे क्लिक करायचं आणि अर्ज क्लिकवरती अर्ज करा, ठीक आहे. इथं बघा पदासाठी अर्ज करा, इथं क्लिक करून तुम्ही नवीन पदासाठी अर्ज करू शकता, त्याच्या खाली तुम्हाला तो अर्ज दिसेल. अशाच प्रकारचे खाली खाली तुम्ही ज्या पण पदासाठी अर्ज करशाल एकाच रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने सर्व अर्ज करू शकतात आणि ते अर्ज तुम्हाला खाली खाली अशा प्रकारचे बघण्यासाठी भेटतील, ठीक आहे. जसे की आपला हा दुसरा अर्ज चालू आहे, तर इथं पे नावचं ऑप्शन आहे, आपल्याला पेमेंटची प्रोसेस काय आहे ती मी तुम्हाला सांगून देतो. इथं पे नावचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं, पुढे जायचं ऑप्शन आहे, पुढे जावरती तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर अशा प्रकारचं ऑप्शन येऊन जाईल जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. इथे पे ऑनलाईनचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं. हा जो कॅप्चा दिसत आहे, ठीक आहे, हा जो कॅप्चा दिसत आहे कॅप्चा व्यवस्थित बघायचा आणि कॅप्चा जसा आहे तसं तुम्हाला टाईप करायचा आहे. समजलं नाही तर इथे तुम्हाला दुसरा कॅप्चा बदलून घेण्याचा ऑप्शन आहे, इथे तुम्ही क्लिक करून तुम्ही दुसरा कॅप्चा घेऊ शकता, ठीक आहे. जसं की हा कॅप्चा आता आपल्याला व्यवस्थित थोडा दिसत आहे, तर हा आपण टाकूया. ठीक आहे, अशा प्रकारचा इथं कॅप्चा मी टाकून घेतला आणि त्यानंतर सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती मी क्लिक करणार. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर पुढील प्रोसेस तुमच्याकडे ओपन होऊन येईल. आता ही पेमेंटची प्रोसेस चालू झाली आहे. यामध्ये वेबसाईटला बहुतेक प्रॉब्लेम होत असतात, तुमचं पेमेंट कट होऊन जातं परंतु फॉर्म सबमिट होत नाही. त्यामुळे तुम्हाला आत्ता सांगतोय, पेमेंट करायच्या वेळेस तुम्हाला जर कॉल आला, SMS आला, तिकडे तुम्ही दुसरं पेज ओपन करू नका, हेच पेज तुमच्याकडे ओपन राहून द्यायचे. ठीक आहे, जेणेकरून तुमचं पेमेंट कट होणार नाही. अशा प्रकारचं पेज येईल. तुम्हाला काय करायचं, जर फोनपे, गुगल पे किंवा नेट बँकिंग कोणत्याही माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं असेल, QR code scan करून करायचं असेल, सर्व ऑप्शन आहेत ते तुम्हाला कुठे भेटतील. इथे आपल्याला डेबिट क्रेडिट कार्डचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचं पुढे एक ऑप्शन येतं बघा, इथे पेमेंट करण्यासाठी इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला ऑनलाईनचे बाकीचे ऑप्शन दिसतील, जसे की तुमचं नाव दिसेल आणि प्रोसीड फॉर पेमेंटचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आता सर्व ऑप्शन तुमच्याकडे येऊन जातील, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. नेट बँकिंग आहे, डेबिट क्रेडिट कार्ड आहे, QR code scan करून तुम्ही पेमेंट करू शकता, वॉलेटच्या माध्यमाने पेमेंट करू शकता, UPIच्या माध्यमाने पेमेंट करू शकता. आणि पेमेंट झाल्यानंतर पहिला जो आपला फॉर्म आहे तशाच प्रकारचा तुमचा फॉर्म दिसेल आणि फक्त तुम्हाला प्रिंट घ्यायचे, बाकी या व्यतिरिक्त जास्त काही वेगळी गोष्ट तुम्हाला करण्याची गरज नाही आहे. तुमचा फॉर्म इथं सबमिट होऊन जाईल. आणि बाकी सविस्तर तुम्हाला पेमेंट पण करायची प्रोसेस बघायची असेल तर तो आपण पहिला व्हिडिओ जो बनवला आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, त्यामध्ये सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही बाकीची माहिती बघू शकता. बाकी सर्व फॉर्म भरून झालाय, बाकीची सविस्तर माहिती तुम्हाला इथं देऊन घेतलेली आहे. तर चला, या व्यतिरिक्त तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, त्यावरती सुद्धा आपण सविस्तर चर्चा करूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.